नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आणि देशातील हवामानाचा सविस्तर अंदाज. तर या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि नवीन havaman andaj, पिकावरील सल्ले आणि कृषीविषयक अद्ययावत सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, आपण बघतो की कलमेगी चक्री चक्रीवादळ चीनच्या समुद्र किनाऱ्याजवळ सक्रिय झालेला आहे. या वादळामुळे दक्षिण चीन समुद्रात आणि त्याच्या आसपासचं वातावरण पूर्णपणे बदललेलं दिसतंय. याचा थेट परिणाम भारतावर सध्या दिस सध्या जरी दिसत नसला तरी या प्रणालीमुळे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात थोडंसं दमट वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान उत्तर भारतात एक नवीन पश्चिमी विक्षोभ प्रवेश करत आहे. हवामान प्रणालीचा संयुक्त परिणाम म्हणून उत्तर भारतात थंडीच्या लाटांचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामुळे पुढील काही दिवसात देशभरात विशेषतः उत्तरेतील राज्यामध्ये थंडी वाढणार आहे. तर सध्या पावसाचं वातावरण प्रामुख्याने तामिळनाडू, केरळ आणि अंदमान निकोबार बेटापर्यंत मर्यादित आहे. ईशान्य मान्सूनमुळे या भागामध्ये अधूनमधून हलके ते मध्यम पाऊस होताना दिसते. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात अजून काही ढगाळ स्थिती आहे, परंतु ती महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल अशी शक्यता नाही. म्हणजेच महाराष्ट्रात सध्या पावसाची परिस्थिती संपलेली आहे आणि पुढील दहा ते पंधरा दिवस जरी कोरडे हवामान राहिले असा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. तर आजच्या घडीला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढताना स्पष्ट जाणवत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात सकाळी आणि रात्री थंड वारे वाहत आहेत. अनेक ठिकाणी किमान तापमान अकरा ते तेरा अंश सेल्सिअस दरम्यान नोंदवलं गेलेलं आहे. उदाहरणार्थ गोंदिया अकरा सेल्सिअस, अकोला तेरा सेल्सिअस, नाशिक बारा सेल्सिअस, मुंबई तेवीस सेल्सिअस, कमाल एकोणीस सेल्सिअस किमान. या आकडेवारीवरून दिसतं की थंडी विदर्भातून सुरू होत आहे आणि हळूहळू मध्य महाराष्ट्र आणि कोकण भागातही पसरते. पुढील पंधरा दिवसाचा अंदाज आपण थोडक्यात पाहूया. हवामान खात्याच्या आणि E C M W F मॉडेलच्या ताज्या माहितीनुसार सतरा नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. हवामान कोरडे राहील, परंतु तापमानात सातत्याने घट होईल. अकरा ते वीस नोव्हेंबर या काळात विदर्भ आणि मराठवाडा भागात किमान तापमान अकरा ते तेरा सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. कोकणात कमाल तापमान बावीस ते तेवीस सेल्सिअसच्या आसपास स्थिर राहील. मुंबईत दमटपणा कमी होऊन आल्हाददायक थंडीचं वातावरण निर्माण होईल. असं म्हणायला हरकत नाही की थंडीचा हंगाम अधिकृतपणे सुरू झाला आहे. मित्रांनो, थंडी वाढण्याचं कारण केवळ वेस्टर्न डिस्टर्बन्स नसतं, ते उत्तरायण, दक्षिणायन हे देखील मोठी भूमिका बजावतात. आता लहान दिवस लहान होत आहेत आणि रात्र मोठी आहे, त्यामुळे पृथ्वीवरती उष्णतेची मात्रा कमी होते.
यामुळे हवेचं तापमान झपाट्याने घटतं आणि थंडीचा प्रभाव वाढतो. तसंच हिमालयाच्या उत्तर भागात बर्फवृष्टी सुरू झाली की थंड हवा खाली उतरते. ही हवा उत्तरेकडून मध्य भारतात येते आणि महाराष्ट्रापर्यंत पोहोचते. यामुळे आपल्या राज्यातही थंड वारे जाणवू लागतात. तर भारतामध्ये थंडीची लाट म्हणजे काय? जेव्हा किमान तापमान सामान्यपेक्षा चार ते पाच सेल्सिअसने कमी होतं किंवा दहा सेल्सिअसना खाली जातं, तेव्हा हवामान खाते त्याला कोल्ड वेव्ह म्हणते. उत्तर भारतात अनेकदा तापमान झिरो सेल्सिअस ते पाच सेल्सिअस पर्यंत जातं. तर राजस्थान, हरियाणा, पंजाब, हिमाचल या राज्यात मा मायनस तापमान ही नोंदवले जाते. मध्य प्रदेशात तीन सेल्सिअस आणि काही वेळा झिरोच्या आसपासात तापमान पोहोचतं. महाराष्ट्रात मात्र थोडी थंडी सौम्य असते, परंतु गेल्या काही वर्षात विदर्भ आणि नाशिक भागात नऊ ते दहा सेल्सिअस इतकं कमी तापमान नोंदवलं गेलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आजपर्यंत आपण बघतो की जागतिक तापमान जवळपास एक पॉईंट पाच सेल्सिअसने वाढलेलं आहे. या वाढीचा परिणाम म्हणून हिवाळ्याची तीव्रता कमी होत चालली आहे. पूर्वी जशी कडाक्याची थंडी जाणवायची, तशी आता उष्णता जास्त आणि थंडी कमी जाणवते. हवामान तज्ज्ञ सांगतात की गेल्या दोन दशकानंतर ग्लो ग्लोबल टेम्परेचर छप्पन ते सत्तावन्न सेल्सिअस एवढ्या अचूक पातळीपर्यंत पोहोचलेलं आहे. हे संकेत खूप गंभीर आहे. त्यामुळे हवामान चक्र बदलतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हवामानाचं नियोजन अधिक अवघड होत चाललेलं आहे. मित्रांनो, थंडीचा हंगाम सुरू झाल्यावर पिकांच्या वाढीवर थेट परिणाम होतो. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. एक, कडधान्य आणि भाजीपाला पिकासाठी सकाळच्या थंडीपासून संरक्षण करा. प्लास्टिक मल्चिंग वापरल्यास फायदा होईल. दोन, हरभरा आणि गहू पीक या काळात चांगली वाढ होते, परंतु जास्त थंडीमुळे फुलगळ होऊ शकते, म्हणून योग्य सिंचन अंतर ठेवा. तीन, भाज्यावर कीड रोग नियंत्रण. थंडीमुळे बुरशीजन्य रोग वाढतात, त्यामुळे वेळेवर फवारणी करा. चार, पशुधन. थंडीपासून जनावरांना आच्छादन द्या, उबदार पाणी उपलब्ध ठेवा. सिंचन नियोजन. हवामान कोरडे असल्याने जमिनीत आर्द्रता टिकवण्यासाठी हलकं सिंचन नियमित करा. तर हवामान मॉडेल्सनुसार पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा कालावधी भारतात सर्वाधिक थंडीचा असतो. या काळात महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये किमान तापमान दहा सेल्सिअसपेक्षा खाली जाऊ शकतं. कोकण आणि किनारपट्टी भागात फार थंडी जाणवणार नाही, पण दमटपणा कमी झाल्यामुळे हवामान आल्हाददायक बनेल. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी मात्र जमिनीवरील दवबिंदू वाढल्यामुळे फुल फुल पिकावर थंडीचा ताण येऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी पुढील काळात फवारणी वेळेवर करावी, सिंचन अंतर वाढवू नये आणि हवामान अंदाजावर सतत लक्ष ठेवावे. एकूणच पाहिले तर महाराष्ट्रात पावसाचा पूर्णपणे उशीर झाला आहे. एकूणच पाहिलं तर महाराष्ट्रात पावसाचा पूर्णपणे उशीर झाला आहे. हवामान कोरडे आणि थंड सॉरी एकूणच पाहिलं तर हवामान कोरडे आणि थंड राहणार आहे आणि पुढील दोन आठवड्यात थंडीचा जोर वाढणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने हिवाळ्याचे आगमन झालंय. आपण सर्वांनी यासाठी सज्ज राहावं, मग ते शेतातील नियोजन असो, आरोग्याची काळजी असो किंवा पिकाचं संरक्षण. ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली का जर तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र शेतकऱ्यासोबत शेअर करा आणि अजून अशी ताजी व अचूक माहिती मिळवण्यासाठी Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. <clears throat>